नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पश्चिमेत गौरीपाडा येथे भाजपाचे विधानसभा संयोजक अर्जुन म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन थाटात करण्यात आले. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील व माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांच्या हस्ते फीतकपात कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. या प्रसंगी भाजपाचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र उर्फ नाना सूर्यवंशी,
कल्याण पश्चिम शहर अध्यक्ष वरुण पाटील, माजी शहर अध्यक्ष प्रेमनाथ म्हात्रे, माजी नगरसेविका वैशाली पाटील, माजी नगरसेविका विनिता अर्जुन म्हात्रे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान अर्जुन म्हात्रे यांचे चिरंजीव केवल म्हात्रे यांच्या नेतृत्वात काही तरुणांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्याचबरोबर विधानसभा संयोजक अर्जुन म्हात्रे यांच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले. यावेळी सामान्य जनतेला हिताच्या योजनांचा लाभ लोकांना मिळावा या दृष्टीने अर्जुन म्हात्रे यांनी या कार्यालयाचे उद्घाटन केल्याचे माजी मंत्री कपिल पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितलंय. भारतीय जनता पार्टीचे कल्याण पश्चिमचे विधानसभेचे संयोजक अर्जुन म्हात्रे यांच्या कार्यालयाचे उद्घाटन आज सन्माननीय माजी मंत्री, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक माजी जगन्नाथ पाटील यांच्या हस्ते व कपिल पाटील यांच्या उपस्थितीत पार पडले. जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, वरुण पाटील यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी संपन्न झाला आहे. गोरगरीब जनतेची सेवा करणे हे भारतीय जनता पक्षाचे ब्रीदवाक्य आहे. देशाचे प्रधानमंत्री यांचा संकल्प आहे, अंत्योदयापर्यंत काम करा, शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचवण्याचे काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये व देशामध्ये होत आहे. याचाच भाग म्हणून गोरगरीब जनतेच्या हिताच्या सगळ्या ज्या योजना आहेत त्या योजनांच्या कार्यान्वयन या कार्यालयातून होणार या दृष्टिकोनातून अर्जुन म्हात्रे यांनी आजच्या या कार्यालयाचा शुभारंभ केलेला आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. इथे राहणाऱ्या जनतेला आवाहन करतो, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये ज्या राज्य सरकारच्या योजना आहेत, उदयजींच्या नेतृत्वामध्ये देशाच्या पातळीवर ज्या केंद्र सरकारच्या सर्वसामान्य जनतेसाठी ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी जनतेने अर्जुन म्हात्रे यांच्या कार्यालयात येऊन या योजनांचा लाभ घ्यावा अशा प्रकारचे आवाहन आपल्या माध्यमातून जनतेला केले आहे.
कार्यालयाचं उद्घाटन झाले, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीच्या कल्याण पश्चिमचे विधानसभेचे संयोजक अर्जुन म्हात्रे यांच्या कार्यालयाचं उद्घाटन आज सन्माननीय माजी मंत्री, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक जगन्नाथ पाटील साहेब यांच्या हस्ते माझ्या उपस्थितीत आणि जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, वरुण पाटील यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. गोरगरीब जनतेची सेवा करणे हे भारतीय जनता पक्षाचं ब्रीदवाक्य आहे. देशाचे प्रधानमंत्री यांचा संकल्प आहे, अंत्योदयापर्यंत काम करा. शेवटच्या घटकापर्यंत विकास पोचवण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये होत आहे. त्याचाच भाग म्हणून गोरगरीब जनतेच्या हिताच्या सगळ्या ज्या योजना आहेत त्या योजनाचं कार्यान्वयन या कार्यालयातून होण्याच्या दृष्टिकोनातनं अर्जुन म्हात्रे यांनी आजच्या या कार्यालयाचा शुभारंभ केलेला आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. या जनतेला, इथं राहणाऱ्या जनतेला आवाहन करतो, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये ज्या राज्य सरकारच्या योजना आहेत, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशाच्या पातळीवर ज्या केंद्र सरकारच्या सर्वसामान्य जनतासाठी योजना आहेत, त्या जनतेचा त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी जनतेने अर्जुन म्हात्रे यांच्या कार्यालयात निश्चितपणाने येऊन या योजनांचा लाभ घ्यावा, अशा प्रकारचं आवाहन आपल्या माध्यमातून जनतेला करतो. परत एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने अर्जुन म्हात्रे यांना शुभेच्छा देतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.